वसईच्या रानगाव येथील एच एम डी नावाच्या रिसॉर्टमधील तरण तलावामध्ये बुडून सात वर्ष चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. बुधवारी दुपारी एकच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. मुलगी आपल्या आजीसह या रिसॉर्टमध्ये सहलीसाठी आली होती. रिसॉर्टमधील तरण तलावामध्ये बुडून चिमुकलीचा मृत्यू ही होणारी महिन्याभरात दुसरी घटना आहे. वारंवार ह्या रिसॉर्टच्या घटना वाढतच चालल्या आहे, पण अ, रिसॉर्ट मालकांनी कुठलीही सेफ्टी बाळगली नाही आणि पोलिसांनी अजूनपर्यंत ह्या रिसॉर्ट चालकांवर कुठलाही गुन्हा दाखल केला नाही आणि रिसॉर्टवर कुठलीही सेफ्टी केली नाही. मात्र वारंवार ही घटना घडत चालली आहे. महिनाभरातली ही दुसरी घटना आहे. आठ मे रोजी ह्याच रानगाव मध्ये असलेल्या रॉयल रिसॉर्टमध्ये सिद्धी उर्फ प्रांजल दहा वर्षाची चिमुकलीचा बुडून मृत्यू झाला होता. या प्रकरणी वसई पोलिसांनी रिसॉर्ट चालक आणि मालकावर विरोधात कलम तीनशे चार अ अन्य गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र रिसॉर्ट मालकांनी ही कुठलीही अशा प्रकारची सेफ्टी बाळगत नाही, म्हणून वारंवार ही मृत्यू वाढत चालले आहे. Bureau report, news junction T V, Vasai.